महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांना वाढदिवसाच्या लक्ष शुभेच्छा. आज साहेबांच्या 61व्या वाढदिवसानिमित्त कराड शहरात RTO सुरक्षा मॅरेथॉन तर्फे भव्य मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेल्या आहे. त्या स्पर्धेला कराड शहरातील व कराड तालुक्यातील सर्व क्रीडाप्रेमींनी व क्रीडा रसिकांनी भरपूर प्रतिसाद दिल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्य धन्य आभार. आज इथं आपण सुरक्षा मॅरेथॉनच्या तर्फे मी शपथ घेतो की आपण शपथ घेतलेली आहे की जनजागृती करून रस्ता सुरक्षेसाठी मी हेल्मेट वापरणार, मी मद्यपान करून गाडी चालवणार नाही, मी सीट बेल्ट लावणार, त्याशिवाय गाडी चालवणार नाही. अशा भरपूर गोष्टीची इथं आपण कमीत कमी 3 ते 4 हजार लोकांना कराड शहरातील आपण आज शपथ घेऊन इथं शपथ दिलेली आहे की रस्ता सुरक्षेसाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करून नियमाचे पालन करावे.
रस्ता सुरक्षा अभियान 2025 या शासनानं दिलेल्या निर्देशानुसार वेगवेगळ्या प्रबोधनात्मक गोष्टींद्वारे समाजमन जागृत करणं आणि समाजाला वाहन वापरण्याच्या संदर्भानं एक शिस्त लावणं, ह्या अनुषंगानं आजची ही मॅरेथॉन कराड उपप्रादेशिक परिवहन कार्यालय व रणजित नाना मित्रपरिवार कराड यांच्या माध्यमातून घेतलेली आहे. कराडकरांनी जो ह्या मॅरेथॉनसाठी प्रतिसाद दिलेला आहे, हा अभूतपूर्व असा प्रतिसाद आहे. अतिशय कमी वेळाच्या नोटीसमध्ये कराडकरांनी मोठा सहभाग नोंदवलेला आहे आणि कराडकरांच्या या स्पर्धात्मक उपक्रमामध्ये सहभागाबद्दल आम्ही केवळ स्पर्धक म्हणून नाही, तर ते सुरक्षा दूत या नात्यानं आम्ही त्यांच्याकडे बघतोय. ते स्वतः सजग होतीलच आणि त्याबरोबर समाजालाही सजग करतील.
नमस्कार, मी विंदा गुरावे, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी, कराड. रस्ता सुरक्षा अभियान या अंतर्गत उपप्रादेशिक परिवहन कार्यालय कराड व रणजितदादा मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने आज रस्ता सुरक्षेच्या मेसेज घेऊन मॅरेथॉन आयोजित केलेली होती. त्यानिमित्ताने कराडकरांनी अतिशय उत्तम असा प्रतिसाद दिलेला आहे आणि हा प्रतिसाद इतका सुंदर होता की अगदी छोट्या मुलापासून तर प्रौढांपर्यंत यात सहभागी होते आणि हा मेसेज सर्वत्र कराडकरां थ्रू पूर्ण देशात जाईल आणि कराड पॅटर्न एक वेगळ्या अनुषंगाने प्रसिद्ध होईल असं मी आशा बाळगते आणि जनजागृतीसाठी, रस्ता सुरक्षेसाठी हा मेसेज खूप सुंदर असेल आणि धन्यवाद.